इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर ते अक्कलकोट रोडवरील वळसंग येथील साहेबलाल वस्तीजवळ बसलेल्या एका तरुणास तलवारीने वार करून हाताची तीन बोटे अर्धवट तोडण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेत तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सादिक महबूब पठाण, वय वर्ष एकतीस, राहणार बालाजीनगर, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर असे तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी सलमान राज अहमद शेख, वय वर्ष पस्तीस, राहणार कुंभारी व अरबाज बागवान, वय वर्ष पस्तीस या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक दोन, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे बावन्न व शस्त्र अधिनियम पंचवीस चार नुसार वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्कलकोट रोडवर साहेबलाल वस्तीजवळ ते बसले असता चौघेजण एकत्रित मोटारसायकलवरून फिर्यादीजवळ आले. फिर्यादीस काही समजण्याच्या आत दोघांनी तलवारीने वार केला. वार अडवण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादीच्या उजव्या हाताची तीन बोटे अर्धवट तुटली असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दासरी हे करीत आहेत.